नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगी येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य छकडी जंगी शर्यती पार पडत आहेत. तर मित्रांनो, आजच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी बकासूर आला आहे, मग तो नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व कुटवरचा राजा गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहेत. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व कुटवरचा राजा ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, बकासूर व राजाला गटाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.